नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा आणि Tiksha'sKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत. तर मंडळी, आज आपण बनवतो आहोत High Protein soya palak kabab. कसे बनवायचे चला पटकन रेसिपी बघून घेऊया. सर्वात आधी मी इथे 2 वाटी सोयाबीन घेतलेले आहेत आणि त्यांना कडकडीत गरम पाण्यात भिजवून ठेवते. गरम पाणी टाकल्यानंतर 5 ते 10 मिनिटांसाठी झाकण ठेवून सोयाबीन व्यवस्थित भिजू द्यायचे. भिजले की लगेच आपण काढून घेणार आहोत. एका गाळणीमध्ये सोयाबीन सगळे काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आतपर्यंत ओले झालेले आहेत. एका गाळणीमध्ये काढून घेऊया. सगळं गरम पाणी काढून घ्यायचं आहे त्यातून. बघा व्यवस्थित सॉफ्ट झालेत. आता एका चमच्याने ह्यातलं एक्सेस पाणी, जास्तीचं पाणी काढून घ्यायचं. तुम्ही थंड झाल्यावर हाताने पिळून सुद्धा काढू शकता. अशा पद्धतीने सगळं गरम पाणी त्यातून काढून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी किंवा त्यांच्या टिफिनसाठी हा एकदम बेस्ट पर्याय आहे. ह्याला अजून हेल्दियर बनवण्यासाठी मी यामध्ये काही गोष्टी ॲड केलेल्या आहेत, ते आपण बघून घेऊया. आता गाळून घेतलेले आणि पाणी सगळं काढून टाकलेले सोयाबीन एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा, बारीक चिरून घेतलेला पालक, मी ते 1 वाटी बारीक चिरलेला पालक घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी म्हणजे अर्धा चमचा म्हटलं तर हळद टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे आणि आता यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. तुमच्याकडे असेल तर तुम्ही यामध्ये पुदिना टाका. मी इथे बारीक चिरलेला पुदिनासुद्धा घालते. पुदिन्याने कबाबला एक छान फ्लेवर येतो, हिरवा रंग येतो, त्यामुळे टाकायचं आहे. कोर्सली ग्राइंड करायचं आहे, फार बारीक करायचं नाही आणि पाणी न टाकता वाटायचं आहे, अजिबात पाणी टाकायचं नाही आहे. कोरडं कोरडं झालं पाहिजे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने वाटलं आहे, फार बारीक करायचं नाही. आता यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा टाकते आणि एक छोटी वाटी म्हणजे साधारणतः 3 चमचे बेसन घालते. आता यामध्ये 2 चमचे आपलं तेल टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत. बेसन आपण इथे बाइंडिंगसाठी वापरतोय, तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. त्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. जर तुम्ही बनवलेलं बॅटर खूप ओलं असेल तर त्यानुसार तुम्ही बेसन त्यामध्ये ॲड करू शकता. मला मी थोडीशी गरज वाटली म्हणून पुन्हा एकदा एक छोटी वाटी बेसन यामध्ये टाकलेलं आहे. चला सगळं काही व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याचे कबाब बनवूयात. हातामध्ये या बनवलेल्या मिश्रणाचा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि मी दाखवलेल्याप्रमाणे त्याला टिक्कीचा किंवा कबाब म्हणू शकता त्याचा शेप द्यायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, फार जाड करायचे नाहीत, नाही तर मग ते आतून कच्चे लागतात. फार पातळही बनवायचे नाहीत कारण यांना बाइंडिंग कमी असतं, त्यामुळे आपण तळताना किंवा फ्राय करताना ते तुटू शकतात. मी दाखवलेल्या पद्धतीने यांना छान असा कबाबचा शेप द्यायचा आहे. आता गार्निशसाठी म्हणून मी ह्याच्यावर एक छोटासा काजूचा तुकडा लावते. हाफ कट केलेले काजू आहेत. आता मी अशाच पद्धतीने बाकी सर्व पण कबाब बनवून घेते.
मंडळी, breakfast साठी किंवा स्नॅक टाईमसाठी किंवा तुमच्या लहान मुलांसाठी एक हेल्दियर ऑप्शन तुम्ही शोधत असाल तर हे soya palak kabab एक बेस्ट ऑप्शन आहेत. तुम्ही कधीही बनवू शकता, खूप झटपट बनतात आणि बनवायला अगदी सोपे आहेत. सोयाबीनमध्ये खूप जास्त प्रमाणात protein असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. ह्याला अजून healthy बनवण्यासाठी मी यामध्ये पालक टाकलेला आहे. तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही गाजर टाकू शकता, बीट किसून यामध्ये टाकू शकता आणि लहान मुलांना देऊ शकता. जितके हे soya palak kabab healthy आहेत तितकेच ते बनवायलाही सोपे आहेत आणि चवीला तर त्याहून सुंदर लागतात. त्यामुळे तुम्ही सगळे एकदा नक्की बनवून बघा. लहान मुलांना healthy गोष्टी देण्यासाठी आपण नेहमीच धडपड करत असतो, त्यामुळे अशा पद्धतीचं वेगळं काहीतरी बनवून दिलं की मुलंसुद्धा आवडीने खातात. आता माझे सगळे kebab इथे बनवून तयार झालेले आहेत आणि मी ह्यांना 10 ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. जर तुम्ही बनवलेलं मिश्रण हे थोडंसं ओलं असेल किंवा त्याला छान असं बाइंडिंग येत नसेल तर अशा टिक्कीज बनवून घ्यायच्या आणि यांना 10 ते 15 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे ते थोडंसं हार्ड होतात आणि मग आपल्याला फ्राय करायला अवघड जात नाही. आता तुम्ही ह्यांना डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी जास्त तेलकट प्रेफर करत नाही, त्यामुळे मी शॅलो फ्राय करते. तव्यावर मी दाखवलेल्याप्रमाणे सगळीकडे तेल पसरवून घ्यायचं. शक्य असल्यास नॉनस्टिक तवा वापरा. माझा तवा थोडासा नॉनस्टिक नसल्यामुळे थोडंसं हे खाली चिटकतंय, पण काही हरकत नाही. नॉनस्टिक तवा असेल तर नक्की नॉनस्टिक तवा वापरा. बघा, मी सगळे kebab छानपैकी तव्यावर पसरवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला हे kebab डीप फ्राय करायचे असतील तर हे असेच्या असे डायरेक्ट तेलामध्ये टाकायचे नाहीत, खूप ऑइली बनतील. त्यासाठी आपण काय करायचं आहे, समप्रमाणात आपण कॉर्नफ्लॉवर आणि बेसन पीठ घ्यायचं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि त्याची पातळ अशी एक पेस्ट बनवून घ्यायची आहे, स्लरी बनवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये हे kebab डीप करून मग तुम्ही तेलामध्ये तळू शकता, म्हणजे ते जास्त तेलकट होणार नाही. पण शक्यतो शॅलो फ्रायच करा, असे सुद्धा खूप सुंदर लागतात. बघा, तुम्ही बघू शकता एका बाजूने छान गोल्डन रंग आलेला आहे. गरजेनुसार तुम्ही मध्ये मध्ये तेल किंवा बटर टाकू शकता. बघा, तुम्ही बघू शकता मी आता पलटवून घेते. साधारणतः 5 मिनटं झाले होते आणि मध्यम आचेवर मी एका बाजूने हे kebab छान असे फ्राय होऊ दिलेत. बघा किती सुंदर असा रंग आलेला आहे त्यांना. आवडत असेल तर आपण हे kebab थोडेसे रव्यामध्ये कोट करू शकतो, म्हणजे अजून क्रिस्पी बनतात. आता मी सगळे kebab असे छान पलटवून घेते. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटरचा सुद्धा किंवा तुपाचा सुद्धा वापर करू शकता. आता मी पुन्हा एकदा थोडंसं तेल टाकते. दोन्ही बाजूने छान खरपूस असं आपण ह्यांना भाजून घेणार आहोत.
पुन्हा 5 ते 10 मिनटं इथे झालेली आहेत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपले कबाब छान असे गोल्डन झालेले आहेत. आता आपण यांना पलटी करून घेऊया. वाह, तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. मंडळी, चवीलाही तितकेच सुंदर झाले होते. एकदा ही रेसिपी नक्की बनवून बघा. सोयाबीनची भाजी आवडत नसेल किंवा सोयाबीन मंचुरियन फार अनहेल्दी किंवा ऑइली वाटत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने सोयाबीनचा पदार्थ बनवू शकता. खूप healthy आहे आणि तितकाच छान लागतो. एकदा नक्की बनवून बघा. यामध्ये तुम्ही तुमच्या गरजेनुसार ॲडिशन्स करू शकता. जसं की आता हिवाळ्याचे दिवस आहेत तर यामध्ये तुम्ही मॅश केलेला वाटाणा टाकू शकता, त्याने सुद्धा चव खूप छान लागते. तर दोन्ही बाजूनी छान खरपूस झालेले आहेत आणि मी आता कबाब काढून घेते. बघा, जवळून दाखवते, तुम्ही बघू शकता किती सुंदर रंग आलेला आहे. असंच करून आपण सगळे कबाब काढून घेणार आहोत. मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तिक्षाज किचनची रेसिपी पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. चला, आपले soya palak kabab इथे तयार झालेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या चटणी किंवा दहीसोबत तुम्ही सर्व करू शकता. एकदा नक्की बनवून बघा, कसे होत आहेत हे मला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अशाच सोप्या आणि नवनवीन रेसिपीजसाठी तिक्षाज किचनला नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much.